मुळात सुजयदादांची काम करण्याची पद्धत खूप चांगली आहे. गणपती उत्सव होता, नवरात्र होतं, ह्या निमित्ताने त्यांनी गल्ली गल्ली छोट्या छोट्या मंडळांना भेटीगाठी दिल्यामुळं तो इलेक्शनला प्लस पॉईंट झाला. साहेबांना विनंती केली की आतापर्यंत आपण बऱ्याच लोकांना मोठं केलं, पण ह्या गोरगरिबांसाठी सुद्धा काही करा. पण सुजयदादांनी ती अडचण बाजूला करून दिली. ते स्वतः सगळ्यांच्या संपर्कात राहत्या, त्यामुळं हा.
संदीप भाऊ, तुमचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय बिनभाषी कार्यकर्ता आहे.
जबाबदारी पार पाडलेली आहे आणि ती आपली जबाबदारी आहे की सगळ्यांनी 13 दिवस रात्र दिवस काम करून साहेबांना विजयी करायचं आहे.
माननीय सुजयदादा विखे पाटील यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त मी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संदीप सोनवणेतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दुसरे माननीय नामदार साहेब भरभरून मतांनी निवडून आले आणि तालुक्यातून त्यांना भरपूर भरपूर सहकार्य केलं. सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप काम केलं. मी कार्यकर्त्यांचा बी आभार मानतो आणि साहेबांना खूप खूप शुभेच्छा. भावी आता त्यांना चांगलं मंत्रिपद मिळावं आणि त्यांनी राहता तालुक्यासह महाराष्ट्राकडे बी लक्ष द्यावं. राहता तालुक्यात जास्तीत जास्त लक्ष देऊन कसं गोरगरिबाच्या हातांना काम मिळेल तेवढं त्यांनी प्रामुख्याने बघावं. आणि त्यांना मी पुन्हा शुभेच्छा देतो. सुजयदादांना वाढदिवस शुभेच्छा देतो. माननीय नामदार साहेबांना बी शुभेच्छा देतो. खूप. मुळात सुजयदादांची काम करण्याची पद्धत खूप चांगली आहे. आतापर्यंत बरेच जण वरचे वर, पण त्यांनी मध्ये आता आपल्याकडं गणपती उत्सव होता, नवरात्र होतं, ह्या निमित्ताने त्यांनी गल्ली गल्ली छोट्या छोट्या मंडळांना भेटीगाठी दिल्यामुळं तो इलेक्शनला प्लस पॉईंट झाला का. सर्वसाधारण लोकांना काय राहतं की साहेब आमच्यापर्यंत यावा, आम्हाला भेटावा. आजपर्यंत काय होत होतं की साहेबांना भेटण्यासाठी कोणाच्या ना कोणाच्या मार्फत साहेबांना भेटायला जावं लागत होतं. पण सुजयदादांनी ती अडचण बाजूला करून दिली. ते स्वतः सगळ्यांच्या संपर्कात राहत्या, त्यामुळं हा ठीक आहे, त्यांचा स्वभाव कडक आहे, थोडा पाहिजे बी कडक. त्या निमित्ताने त्यांनी खूप म्हणजे तळागाळाच्या कार्यकर्त्यांना जपलं आणि खूप कार्यकर्ते पुढे आले. फार गल्ल्या गल्ल्यात कार्यकर्ते होते. त्यामुळं मतदान काढणं, मतदान करून घेणं एकदम सोपं गेलं आणि याचं सगळं श्रेय सुजयदादांना जातं. प्रत्येक मंडळापाशी संपर्क केला, प्रत्येक मंडळांच्या अडचणी विचारून घेतल्या, प्रत्येक गल्लीतल्या अडचणी विचारून घेतल्या. कोणत्या प्रकारे मी मोठ्या घरचा असा अभिमान नाही बाळगता त्यांनी सर्वसाधारण लोकांसंग संपर्क ठेवला. हेच मोठं श्रेय आहे त्यांना. त्यामुळे त्यांचे सेल्फी असणं हे साहजिकच आहे आणि ते काम केल्यामुळे त्याचं उत्तर चांगलंच मिळणार, चांगलं काम केलं. हे मी गोरगरिबांनी नक्कीच साथ दिला आणि हे सगळं श्रेय गोरगरिबांनाच जातंय.
कारण की आत्तापर्यंत बघितले, मागच्या इलेक्शनच्या तुलनेमध्ये हे इलेक्शन म्हणजे खूप घासून होतं, पण ते खूप सोपं झालं. ते का सोपं झालं? गोरगरिबांमुळं सोपं झालंय. कारण की गोरगरिबांना मी साहेबांना विनंती केली की आत्तापर्यंत आपण बऱ्याच लोकांना मोठं केलं, पण ह्या गोरगरिबांसाठी सुद्धा काही करा. कारण की एका माणसाला मोठं करून त्यापेक्षा 100 माणसं उभे केले तर 100 माणसामागे आणखीन हजारो मतदान राहतं. त्या दृष्टीने गोरगरिबांना मोठं करणं हे फार गरजेचं आहे आणि ते केलंच पाहिजे साहेबांनी.